अशी काही मंडळी असतात पहा. मला ना उपवासाच्या दिवशी साबुदाण्याची खिचडी खूप आवडते. म्हणजे पाहिजे तसं काही नाही, त्या दिवशी नसेल तर फ्रूट्स वगैरे पण मला बुवा चालतात, आपलं भागून जातं. अशी काही मंडळी असतात ज्यांच्या काही सवयी असतात, काही पद्धती असतात जगण्याच्या, कामाच्या, पण वेळप्रसंगी ते बाजूला सारून नव्या पद्धती, नव्या गोष्टी अडॅप्ट करण्याची सुद्धा त्यांची तयारी असते. तेच दुसऱ्या केसमध्ये असं असतं पहा. मला ना उपवासाच्या दिवशी साबुदाण्याची खिचडीच लागते, मी दुसरं काही खातच नाही. तर वाटाण्याची उसळ मी याच पद्धतीने करते, दुसऱ्या पद्धतीने कुणी केली ना मला बुवा नाही चालत, मी नाही खात. किचनमधली भांडी मी याच पद्धतीने लावते, दुसऱ्या पद्धतीने नाही. तर अशी जी मंडळी असतात ना दुसऱ्या केसमधली, मला हे असंच लागतं, मी हे असंच करतो, असंच करते, याच पद्धतीने करते, ती मंडळी असतात त्यांची प्रचंड दमछाक होते. का? कारण आपल्या रोजच्या धकाधकीच्या आयुष्यामध्ये काही वेळा आपल्याला कॉम्प्रोमाइज करावं लागतं, हातात तेवढासा वेळ नसतो, तरीही यांचे जगण्याचे पॅटर्न सेट झालेले असतात, त्यांच्या सवयी तशाच असतात, त्यांच्या आपापल्या अशा सवयी असतात, आपापल्या पद्धती असतात आणि त्याप्रमाणे ती कामं नाही झाली तर या लोकांना चैन पडत नाही. म्हणजे दोरीवरती कपडे वाळत घालण्याची सुद्धा यांची एक पद्धत असते आणि त्या पद्धतीने ते काम नाही झालं तर यांना चैन पडत नाही. हातात पुरेसा वेळ नसतो तरीही ते काम त्याच पद्धतीने व्हावं म्हणून ते स्वतःला फोर्स करतात आणि परिणामी ही माणसं लवकर एक्झॉस्ट होतात, कारण नव्याशी त्यांना जुळवून घेता येत नाही. नव्या गोष्टी किंवा परिस्थितीनुरूप नव्या गोष्टी याच्याशी त्यांना जुळवून घेणं, ते अडॅप्ट करणं त्यांच्यासाठी कठीण होऊन बसतं. त्यामुळे तुम्हाला जर अशा सवयी असतील ना, मला हे असंच लागतं, मी हे असंच करतो, याच पद्धतीने, याच प्रमाणे, तर स्वतःला थोडा आवर घाला. ही जी पद्धत आहे ना ती शिस्तीचा एक भाग म्हणून खूप छान आहे, पण वेळप्रसंगी नव्या गोष्टी अडॅप्ट करण्याची, नवीन काही सवयी अडॅप्ट करण्याची सुद्धा आपली तयारी असायला हवी.